जिंतूर बोरी सर्कलमध्ये कमळ फुलवण्याचा निर्धार, डॉक्टर विद्याताई चौधरी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर तालुक्यातील बोरी जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर विद्याताई चौधरी यांनी आज 21 तारीख रोजी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्याकडे दाखल केला. यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत विजयाचा विश्वास व्यक्त केला. बोरी सर्कलचा विकास हाच ध्यास. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर डॉक्टर विद्याताई चौधरी यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या, बोरी सर्कलचा सर्वांगीण विकास करणे हाच माझा मुख्य ध्यास आहे. जिल्ह्याच्या लोकप्रिय पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर आणि माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. या निवडणुकीत बोरी सर्कलमध्ये कमळ नक्कीच फुलेल. कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह. उमेदवारी अर्ज भरण्याच्या वेळी बोरी सर्कलमधील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, विविध गावांतील सरपंच आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदारसंघातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आणि विकासाची गंगा घराघरात पोहोचवण्यासाठी डॉक्टर चौधरी यांना निवडून आणण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला.